झालं, मनापासून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी राजगुरुनगरचं पथक दाखल झालेलं आहे. बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले, त्याचप्रमाणे बजरंग दल संचलित हिंदू गर्जना दहीहंडी गोविंदा पथक राजगुरुनगर हे पथक सलामी देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आला रे आला गोविंदा आला आणि सलामी देण्यासाठी हे पथक सज्ज आहे. यांचे सहर्ष स्वागत. सलामी देण्यासाठी सज्ज आहे. सगळ्यांनी थोडस पथकाच्या बाजूला थांबा सगळ्यांनी.
सहकार्य करायचं. सातगाव पठार भागातील सर्वांना विनंती असेल, थोडं सहकार्य करा. आणि डीजे ऑपरेटर दादा, जेव्हा आमचे गोविंद पथक या ठिकाणी सलामी देत असेल तेव्हा प्लीज फक्त म्युझिकचा आवाज बंद करा, डीजे ऑपरेट करू नका, विनंती असेल. सातगाव पठार भागातील आमचे सर्व कलाकार विनंती असणार आहे की या ठिकाणी थोडस आमच्या राजगुरुनगरच्या पथकाला सहकार्य करायचं आहे.
छोट बाळ एवढं छोटं बाळ आहे बघ कसं चढतंय बघ. ते बघ, ते बघ. सिद्धू दादा आहे तिकडं. हा ऐका बघ छोट बेबी.
टाळ्या वाजवा जोरदार. राजगुरुनगरचं हे बजरंग दल संचलित हिंदू गर्जना दहीहंडी गोविंदा पथक राजगुरुनगर सलामी त्यांनी दिलेली आहे. थांबवा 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 थांबवा.
डीजे ऑपरेटर विनंती असेल, साईदीप उद्योग समूहाच्या सर्व सर्व सन्माननीय गणेश भाऊ इचके आपल्या देखील या ठिकाणी आगमन होत आहे, मनापासून स्वागत विनंती असेल. या ठिकाणी आपला देखील सन्मान होत आहे, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर डीजे ऑपरेटर दादा विनंती असेल,
यानंतर साहिलदादा गायकवाड मित्र परिवाराचा सन्मान.
झालं, मनापासून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी राजगुरुनगरचं पथक दाखल झालेलं आहे. बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले, त्याचप्रमाणे बजरंग दल संचलित हिंदू गर्जना दहीहंडी गोविंदा पथक राजगुरुनगर हे पथक सलामी देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आला रे आला गोविंदा आला आणि सलामी देण्यासाठी हे पथक सज्ज आहे. यांचे सहर्ष स्वागत. सलामी देण्यासाठी सज्ज आहे. सगळ्यांनी थोडस पथकाच्या बाजूला थांबा सगळ्यांनी.
सहकार्य करायचं. सातगाव पठार भागातील सर्वांना विनंती असेल, थोडं सहकार्य करा. आणि डीजे ऑपरेटर दादा, जेव्हा आमचे गोविंद पथक या ठिकाणी सलामी देत असेल तेव्हा प्लीज फक्त म्युझिकचा आवाज बंद करा, डीजे ऑपरेट करू नका, विनंती असेल. सातगाव पठार भागातील आमचे सर्व कलाकार विनंती असणार आहे की या ठिकाणी थोडस आमच्या राजगुरुनगरच्या पथकाला सहकार्य करायचं आहे.
छोट बाळ एवढं छोटं बाळ आहे बघ कसं चढतंय बघ. ते बघ, सिद्धू दादा आहे तिकडं. हा, ऐका, बघ छोटा बेबी.
टाळ्या वाजवा जोरदार. राजगुरुनगरचं हे बजरंग दल संचलित हिंदू गर्जना दहीहंडी गोविंदा पथक राजगुरुनगर, सलामी त्यांनी दिलेली आहे. थांबवा, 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 थांबवा.
डीजे ऑपरेटर विनंती असेल, साईदीप उद्योग समूहाच्या सर्व सन्माननीय गणेश भाऊ इचके आपल्या देखील या ठिकाणी आगमन होत आहे. मनापासून स्वागत. विनंती असेल, या ठिकाणी आपला देखील सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर डीजे ऑपरेटर दादा विनंती असेल.